पिंपरी चिंचवड येथील 100वा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे मुंबईच्या दिशेने जात असताना खालापूर टोल नाक्यावर हजारोंच्या संख्येने गाड्या टोलवर 5 किलोमीटरच्या रांगेत तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकल्या होत्या. लोकांची होत असलेली गैरसोय बघून स्वतः राजसाहेब ठाकरे टोल नाक्यावर गेले, अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून दिला आणि ठाकरे शैलीत दम देऊन तासनतास अडकलेला ट्रॅफिक काही क्षणात सोडवला गेला. विचार करा, व्यवस्था बदलली पाहिजे, अन्यथा राज्याच्या नशिबाला हेच मिळणार.
बाबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बाबू लावली. एक जरी गाडी अडकायची तर याद राखतो आता. माहिती आहे का फुटपाथचा ट्रॅफिक येतो.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.